हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Kawade Classes Academy आपले सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पहा, आज आपण बुद्धिमत्ता या घटकामधील बुद्धिमत्ता या विषयामधील गटात बसणारे योग्य पद निवडा या पद्धतीचे प्रश्न पाहणार आहोत. काय असतं यामध्ये? गटामध्ये बसवण्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले असतात. प्रथम या तीन चार शब्द दिलेले असतात. या तीन चार शब्दांचा एक विशिष्ट गुणधर्मानुसार आपल्याला त्यांचा गट तयार करायचा असतो. या शब्दांचा गुणधर्म पाहायचे. गुणधर्म पाहिल्यानंतर या गुणधर्मा कोणत्या गुणधर्मानुसार त्यांचा गट तयार होतो आहे, विशिष्ट गुणधर्मानुसार त्या तीनही चारही शब्दांचा एक गट तयार होत असतो आणि त्या गुणधर्मानुसारचा पर्याय आपल्याला दिलेल्या पर्यायातून शोधायचा असतो. यामध्ये खूप विचार करावा लागतो. दिलेल्या शब्दांचा त्यांच्यामधील साम्य, सारखेपणा कोणत्या गुणधर्मानुसार तयार होतो हे शोधावं लागतं आणि यानुसार पर्याय आपल्याला निवडावे लागतात. पहा, पहिला प्रश्न आहे शुक्र, बुध, पृथ्वी. आता पहा, शुक्र, बुध आणि पृथ्वी. आता गटा पर्याय काय दिलेले पहा, सूर्य, मंगळ, धूमकेतू, चंद्र. आता शुक्र, बुध, पृथ्वी हे काय आहे? ग्रह आहेत. मग या ठिकाणी ग्रह असणारा पर्याय निवडायला हवा आपण. मग सूर्य काय आहे? ग्रह आहे का? नाही. सूर्य हा आपल्या सूर्यमालेतील आपल्या पृथ्वीला जवळ असणारा, पृथ्वीला सर्वात जवळ असणारा तारा आहे. मंगळ हा ग्रह आहे. धूमकेतू हा ग्रहही नाही, आपल्या सूर्यमालेमधील धूमकेतू देखील आपल्या सूर्यमालेमध्ये असतात. आणि चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. आता हे चंद्र फक्त पृथ्वीलाच असतो असं नाही, गुरुला आहे, शनीला आहे, इतर ग्रहांना देखील जे त्या ग्रहाभोवती फिरणारे उपग्रह आहेत त्यांना आपण चंद्र म्हणत असतो. पृथ्वीला एकच चंद्र आहे, म्हणजे चंद्र हा काय आहे? उपग्रह आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? उत्तर काय येणार आहे? तर उत्तर येणार आहे मंगळ. उत्तर येणार आहे मंगळ.
ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला सोडवणं अपेक्षित असतं. पहा आता दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे वाचा. दुसरा प्रश्न आहे हरण, ससा, हत्ती. पर्याय आहेत कोल्हा. हां, हरण. हरण म्हणजे हरिण, आपण हरिण पण म्हणतो त्यांना. हरण म्हणजे हरिण, ससा आणि हत्ती. आता यांच्यामध्ये कोणतं साम्य आहे, कोणत्या गुणधर्मानुसार त्यांचा गट बनेल? अगोदर पर्याय वाचा. कोल्हा, वाघ, अस्वल, जिराफ. आता याच्यामध्ये पहा बरं, हरण, ससा आणि हत्ती आणि याच्यामधले पर्याय. याचा जर बारकाईने अभ्यास केला तर हे जंगली प्राणी आहे, बरोबर आहे. पण जंगली प्राण्याबरोबर हरण, ससा, हत्ती हे कसे आहेत? हरण, ससा, हत्ती हे जंगलीमधील शाकाहारी किंवा गवत खाणारे प्राणी आहे. त्यामुळे यातील गवत खाणारा प्राणी कोणता? कोल्हा शाकाहारी प्राणी आहे. वाघ, कोल्हा मांसाहारी प्राणी आहे, शिकार करतो तो. वाघ शिकार करतो म्हणजे मांसाहारी प्राणी. अस्वल हे देखील मांसाहारी प्राणी आहे. बऱ्याच वेळा ते शिकारी करतं, माशांची शिकार करतं आणि किडे वगैरे असंही सर्व खातं आणि मिश्राहारी आहे, मध वगैरेही झाडावर चढून खातं. मात्र जिराफ हा पूर्णपणे शाकाहारी प्राणी आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? जिराफ. आलं लक्षात? उत्तर पर्याय क्रमांक चार, जिराफ. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, वाचा मोठ्याने. पुढील प्रश्न आहे लसूण, आले, बटाटा. आता लसूण काय आहे, बटाटा काय आहे, आलं काय आहे? आता हे सर्व आपल्या शेतामध्ये येणारे पदार्थ आहेत, शेतामधील वस्तू आहेत, याची झाडं असतात. आता याच्यामध्ये पर्याय पहा. पर्याय गाजर, मुळा, सुरण, मिरची. आता हे लसूण, आले, बटाटे ही खोड आहे. काय आहे? खोड, झाडाचा आधार देणारा अवयव. आता मुळं हे जमिनीमधनं क्षार व पाणी शोषून घेतात. मग आलं, लसूण, बटाटे यांना मुळं असतात. खोडाच्या खालील भागात छोटी मुळं असतात. मग यांचा खोडांचा गट आहे हा. खोड असणाऱ्या पदार्थ आहेत हे, खोड असणाऱ्या वनस्पती आहेत. लसूण, आलं, बटाटा, हळद, म्हणजे हळद म्हणजे हळकुंड, आल्यासारखंच असतं ते. ते वाळवून आपल्या घरी आणलं जातं, म्हणजे वाळवून ते प्रक्रिया करून आपल्याकडे आलेलं असतं आणि त्याच्यापासून पावडर केली, दळली की ती आपली हळद होते. हळद म्हणजे हळकुंड. तर ही खोड आहे. मग या गटामध्ये कोण बसतं? तर म पा गाजर हे सोटमूळ आहे, मुळाचा प्रकार आहे. तंतुमय मुळं आणि सोटमुळं असे दोन प्रकार होतात. त्यातलं सोटमूळ म्हणजे असं मोठं होणारं, म्हणजे गाजर सोटमूळ आहे, मुळा सोटमूळ आहे, सुरण खोड आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? सुरण. आणि मिरची खोड वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे सुरण. आलं लक्षात? ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न आहे मोहरी, तीळ, भुईमूग. मोहरी पहा, मोहरी आपल्या घरामध्ये भाजीसाठी वापरली जाते. तीळ हे देखील आपल्या घरामध्ये वापरले जातात. भुईमूग, भुईमूग म्हणजे शेंगदाणे, त्याला शेतकरी भुईमूग म्हणतात. आणि या भुईमुगाच्या शेंगा असतात, फोडले की आतमधून शेंगदाणे येतात. हे कसल्या वस्तू आहेत, कसले पदार्थ आहेत? तर हे गळीताची धान्य. गळीत केलं जातं म्हणजे हे आपल्या तेलीन घाण्यावरती घेऊन जायला जातं आणि त्याच्यामध्ये त्या घाण्यामध्ये टाकून ते पिळलं की त्याच्यामधून तेल निघतं, तेल गळतं, तेल बाहेर येतं. म्हणजे ही गळीताची धान्य आहे, याच्यापासून तेल मिळतं, म्हणून ही गळीताची धान्य. मग गळीताचे धान्य कशापासून तेल काढतात? तर उत्तर येणार आहे सूर्यफूल. सूर्यफुलापासून तेल आपलं काढलं जातं, त्यामुळे उत्तर येणार आहे सूर्यफूल. पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पहा, हे लिहून घेत चला, पर्यायासह ते व्यवस्थित लिहून घ्या. आणि महत्त्वाचं काय आहे तर त्याचं स्पष्टीकरण सांगता आलं पाहिजे. ओके, चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे पेरू, पपई, कलिंगड. आता पेरूचं झाड असतं, कलिंगडाचंही झाड असतं, कलिंगडाचा वेल असतो आणि पपईचंही झाड असतं. पपई म्हणा पोपई म्हणा एकच. पर्याय काय आहेत पहा. पर्याय आहेत आंबा, संत्रे, बोर, लिची. मग आता यांच्यामध्ये काय साम्य होईल? तर पेरूमध्ये बिया, याच्यामध्ये काय पाहिलं पाहिजे? बिया. आता बियांपासून पहा बरं, बिया पाहिल्यानंतर काय तुम्हाला येतं आहे की पेरूमध्ये खूप बिया असतात, कलिंगडामध्ये खूप बिया असतात, पपईमध्ये खूप बिया असतात. मग खूप बिया असणारे आंबा एकच बी असते, संत्रे एकच बी असते का?
नाही. लिंबू, संत्री एकपेक्षा जास्त बिया असतात. बोर एकच बी असते, लिची एकच बी असते. त्यामुळे उत्तर येणार आहे संत्रे. संत्र्यामध्ये एकापेक्षा जास्त बिया असतात, त्यामुळे उत्तर संत्रे येणारे, पर्याय क्रमांक दोन. ओके, पहा हे लिहून घेत चला, मधून मधून स्क्रीनशॉट काढून ठेवत चला, ज्याद्वारे आपल्याला ते व्यवस्थित करता आलं पाहिजे. चला पुढील प्रश्न पहा. सहावा प्रश्न आहे गंध, परिमळ. गंध, परिमळ आणि सुगंध. आता हे काय आहे, कसले शब्द आहेत? तर हे सुगंध, परिमळ, वास हे वासाचे समानार्थी शब्द आहेत. मग याच्यामध्ये पहा सुवास, फवारा, वायू, फुलं. याच्यात समानार्थी शब्द बघा बरं कोणता येतोय याला गंध, परिमळ, सुगंधला, तर तो आहे सुवास. उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक सुवास. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे पहा. पाहणे, ऐकणे, वास घेणे. पहा पाहणे आपण कशाने पाहतो? डोळ्याने. ऐकणे कशाने ऐकतो? कानाने. वास घेणे कशाने वास घेतो? नाकाने. आता पर्याय काय आहे पहा, नाक, ज्ञान, कातडी, चव घेणे. म्हणजे इथे बारकाईने विचार करणं गरजेचं आहे की ह्या क्रिया आहेत, यामध्ये क्रिया कोणती आहे? चव घेणे. पण नुसतं केवळ याच्यावरती करता येईल का? नाही. तर इथं पाहणे, पाहण्यासाठी आपण डोळ्यांचा वापर करतो. म्हणजे डोळे कसे आहेत? ज्ञानेंद्रिय आहेत. ऐकण्यासाठी कशाचा वापर करतो? कानाचा. कान काय आहेत? ज्ञानेंद्रिय आहे. वास घेण्यासाठी आपण नाक वापरतो. नाक काय आहे? ज्ञानेंद्रिय आहे. म्हणजे ज्ञानेंद्रियांचा वापर करून आपण कोणत्या क्रिया करतो हे पाहणं गरजेचं. आता नाक ज्ञानेंद्रिय क्रिया, नाक हे ज्ञानेंद्रिय आहे, त्याच्यापासून करणारी क्रिया मग तिथं दिलेली आहे का? नाही. ज्ञान या ठिकाणी ज्ञान हे येणार नाही. कातडी ही ज्ञानेंद्रिय आहे, याच्यापासून कोणती क्रिया करतो असं दिलं आहे का पर्यायामध्ये? नाही. चव घेणे, आता चव घेणे कोणत्या ज्ञानेंद्रियाद्वारे करतो? जीभ. म्हणजे जिभेद्वारे जा केली जाणारी क्रिया या ठिकाणी चव घेणे. त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार, चव घेणे. याद्वारे आपण क्रिया करत असतो. ओके, छान. पहा आपण किती चांगल्या पद्धतीनं पटपट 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 आपल्याला समजत आहे. चला पुढील आठवा प्रश्न पहा. आठवा प्रश्न काय आहे? पूर्वी, नंतर, आता. आता पूर्वी, नंतर, आता याच्यावरनं काय कळतं? पूर्वी, नंतर, आता. आता हे शब्द आहेत हे क्रियाविशेषण, क्रियेबद्दलची माहिती देतात की क्रिया कधी घडते, म्हणजे एक प्रकारे आपल्याला याच्यावरनं काळ कळतो की पूर्वी पूर्वी क्रिया घडली म्हणजे भूतकाळ झाला, नंतर म्हणजे भविष्यकाळ झाला, आत्ता म्हणजे वर्तमानकाळ झाला. म्हणजे क्रिया दर्शवणारे हे क्रियाविशेषण आहे. आता क्रियाविशेषण तुम्हाला कळणार नाही, परंतु आपल्याला चौथी पाचवीच्या मुलांना हे काळदर्शक शब्द आहेत हे तरी लक्षात येईल. मग येथे म्हणजे या ठिकाणी म्हणजे हे क्रियाविशेषण आहे का? नाही. उद्या, हळू आणि ए, मग याच्यामध्ये कोणतं येईल पहा बरं. तर याच्यामध्ये येईल उद्या. उद्या याच्यावरनं उद्या मी शाळेत येईल, म्हणजे या ठिकाणी भविष्यकाळी क्रियाविशेषण आहे. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन, उद्या. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न आहे नववा, नववा प्रश्न, तो, मी, आम्ही. तो, मी, आम्ही आणि पर्याय काय आहेत पहा बरं. पर्याय दिलेले आहेत तिकडे, जेव्हा, आमचा, जातो. आता हे तो, मी, आम्ही काय आहेत? ही आहेत सर्वनामे. सर्वनामे. आता याच्यामध्ये पहा सर्वनामाचे प्रकार असतात. त्यातला तो, तो म्हणजे दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोललो, म्हणजे दुसरी व्यक्तीबद्दल बोललो म्हणजे द्वितीय. आता प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष असे सर्वनामाचे प्रकार असतात. आता तो म्हणजे दुसरी व्यक्ती म्हणजे हे द्वितीय पुरुष. आपल्याबद्दल असेल मी, मी म्हणजे माझ्याबद्दल आहे, मी एकटाच आहे, म्हणजे द्वितीय प्रथम पुरुषी एक वचन आहे मी. आम्ही हे देखील प्रथम पुरुष आहे आणि ते अनेक वचन आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रथम पुरुष एक वचन असतं, अनेक वचन असतं. मग प्रथम पुरुष एक वचन येतं मी, प्रथम पुरुष अनेक वचन म्हणजे अनेक माणसं असतील तर ते काय म्हणा प्रथम पुरुषी आम्ही, आपण. आता द्वितीय पुरुषी म्हणजे दुसरी व्यक्ती तो.
एक वचन असेल तर तो येईल, ती येईल. आणि द्वितीय पुरुषी अनेक वचन असेल तर, अनेक माणसं असतील तर तुम्ही, म्हणजे या पद्धतीनं द्वितीय पुरुष होतो. आता तृतीय पुरुष म्हणजे काय? तो समोर असणारी व्यक्ती नाही आहे, ती द्वितीय पुरुषी, स्वतःबद्दल असेल प्रथम पुरुषी. ही तिसरीच व्यक्ती, ही ज्या ठिकाणी ती असेल असंच नाही, लांब असणारी व्यक्ती देखील याच्यामध्ये तृतीय पुरुषीमध्ये येते. मग या ठिकाणी पाहूया आपण तो, मी, आम्ही. पर्याय तिकडे जेव्हा आमचा जातो. मग इथं काय येईल पहा, प्रथम पुरुषी, आणि या ठिकाणी पर्याय आहे पहा आमचा. आमचा का? तर आमचा चेंडू म्हणजे आपला, म्हणजे ही प्रथम पुरुषी अनेक वचन, त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, आमचा. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे? प्रश्न पहा दिसताय तुम्हाला सगळ्यांना. हे प्रथम हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, हे लिहून घेणं आणि याचे उत्तर, उत्तर फक्त लिहायचं नाही आहे, तर याचं स्पष्टीकरण ते महत्त्वाचं आहे लिहिणं. की तुम्ही जर उत्तरं केवळ लिहिली तर उपयोगाचं नाही, त्याचं स्पष्टीकरण सांगता येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्रश्न लिहा, पर्याय लिहू नका, डायरेक्ट उत्तर लिहा, पण खाली स्पष्टीकरण लिहा का आपण तो गट गटामध्ये तो पर्याय लिहिलेला आहे. आता पुढील पहा दहावा प्रश्न. दहावा प्रश्न काय आहे पहा. दहावा प्रश्न, ठेव काप बस. ठेव काप बस. आता याच्यामध्ये पहा बरं, समजून घ्या. ठेव काय सांगितलं आपण? ठेव क्रिया आहे, पण ही कोणी सांगितलेली आहे? दुसऱ्याच व्यक्तीने सांगितली. म्हणजे हा काय दिला? तू कात्री ठेव, तू ता वस्तू ठेव, म्हणजे हा काय तुम्हाला दिला? आदेश दिला, हुकूम दिला. काप, तू कांदा काप, म्हणजे या ठिकाणी काय केला? हुकूम दिला, आदेश दिला. तू बस, टीचर म्हणतात ना आपल्याला तू बस, मम्मी म्हणते तू बस, म्हणजे हे काय दिला? आदेश दिला. मग इथं पर्याय बघा, भाव, लाव, गाव, राव, असे याला रायमिंग वर्ड म्हणतात. असेच पर्याय बऱ्याच वेळा असतात की तुम्हाला फसवलं पाहिजे, अशा पद्धतीनं फसला पाहिजे तुम्ही. मी इथं उत्तर काय येणार आहे? लाव, की लाव असं सांगितलेली क्रिया आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, लाव. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न क्रमांक अकरा, मांजर कुत्रा गाय. मांजर कुत्रा गाय. आता पहा, कुत मांजर काय खातं? दूध पितं. उंदीर पण खातं, म्हणजे हा मिश्र आहारी प्राणी आहे. कुत्रा दूध पितो, भाकरी खातो, काही शिकार देखील करतात, म्हणजे तोही मिश्र प्रहारी आहे. गाय फक्त गवत खाते, म्हणजे मिश्राहारी आहे का? नाही. म्हणजे याच्यानुसार गट होणार आहे का? मुळीच नाही. यांचा गट कुठल्या गुणधर्मानुसार होणार आहे? तर याचा गट होणार आहे पाळीव प्राणी. ते आपण पाळतो घरी, मांजर पाळतो, कुत्रा पाळतो, गाय पाळतो. मग पाळीव प्राणी वाघ बघा पाळतो का? सिंह पाळतो का? लांडगा पाळतो का? नाही, म्हैस पाळतो. आता तुम्ही म्हणाल की सर काही जण सर्कसवाले पहा वाघ सिंह पाळतात, लांडगा नाही पाळत कोण. परंतु आता बघा गेल्या माग मागच्या महिन्यामध्येच एक पहा ऊस तोडीला जाणाऱ्यांना शेतामध्ये एक लहान पिल्लू लांडग्याचं सापडलं. त्यांना वाटलं कुत्र्याचं पिल्लू आहे, त्यांनी पाळलं. म्हणजे काही जण वाघ सिंह लांडगा पाळतात, पण ते सर्वांचा पाळीव प्राणी म्हणून आहे का? नाही. आणि आज शासकीय नियमानुसार असे हा जंगली प्राणी पाळणे हा गुन्हा आहे. हे आपण प्राणी घरी आपल्या पाळू शकत नाही. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार म्हैस. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक बारा, तारे ग्रह उपग्रह. तारे ग्रह उपग्रह हे काय आहे? हे आपल्या आकाश गंगेतील, आपल्या सूर्यमालेतील हे घटक आहे की आपल्या सूर्यमालेमध्ये सगळ्यात जवळ असणारा एक तारा सूर्य, आणि या सूर्याभोवती फिरणारे ही आपली आकाशगंगा, ही आपली सूर्यमाला आहे. आपल्या सूर्यमालेमध्ये आठ ग्रह आहेत, त्या ग्रहांभोवती फिरणारे अनेक उपग्रह आहेत, म्हणजे चंद्र आहे, त्यामध्ये अनेक लघुग्रह आहेत, असा धूमकेतू आहे, आणि या सर्वांची मिळून आपली सूर्यगंगा तयार झालेली आहे. मग आपल्या आकाशगंगेला मंदाकिनी म्हणतात. म्हणजे मंदाकिनी या आकाशगंगेमध्ये आपण राहतो, सूर्यमालेमध्ये राहतो. आपल्या सूर्यमालेचं नाव मंदाकिनी आहे. मग इथं आपल्या सूर्यमालेमध्ये तारा आहे, ग्रह आहे, उपग्रह आहे. मग पर्याय पहा, हवा, पाणी, धूमकेतू, झाड. मग आपल्या सूर्यमालेमध्ये यातला कोणता घटक आहे? तर धूमकेतू. धूमकेतू हे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. आता धूमकेतू म्हणजे काय? आता धूमकेतू आपल्याला जर हा सर्वसाधारणपणे कधीतरी आपल्या अवकाशामध्ये दिसतो, हा स सूर्याभोवती फिरत असतो. आता धूमकेतूमध्ये अनेक घटक एकत्रमध्ये असतात आणि ते सर्वजण असं ते गोल आकाराचे नसतात, असं लांब शेपूट केरसुनीचं दांडा पाठीमागे काढल्यासारखं असं ते लांबवर असतं आणि असे हे धूमकेतू अवकाशामध्ये खूप आहे. पुढील तेरावा प्रश्न पहा, गहार. पुढील प्रश्न पहा, गहार, मांजर, कावळा. आता गहार आपण काय पाळीव प्राणी बघितले तर मांजर आला, पण गहार आणि कावळा पाळत नाही आहे. प्राणी जर पाहिले तर घार आणि कावळा पक्षी आहे, म्हणजे मांजर काय पक्षी नाही आहे. मग याच्यामध्ये पर्याय पहा, पोपट, उंट, ससा, करकोचा. म्हणजे हे प्राणी असतील पक्षी असतील. आता दोन पक्षी आहेत, एक प्राणी आहे. घार काय खाते रे? घार मांसाहारी प्राणी आहे, मांसाहारी पक्षी आहे. मांजर दूध पितं, मग शाकाहारी नाही. आपण पाळलंय म्हणून ते दूध पितं, तुम्ही देता दूध म्हणून. आता बघू बरं, जंगलामध्ये काही जण मोठी माणसं झाल्यावरती पळून जातात, जंगलामध्ये जातात, शेतामध्ये जातात, मग त्यांना दूध प्यायला मिळतं का? मग ते काय कुठल्या जनावराचं दूध काढून पितात का? नाही. मग ते काय करतात? शिकारच करतात. कावळा हा देखील शहराच्या जवळ, गावाच्या जवळ राहतो आणि हा देखील बऱ्याच वेळा जर त्याला काही खायला मिळालं नाही तरी तो बऱ्याच वेळा शिकारही करतो. छोटे छोटे किडे असतील, नागतोडे असतील, उंदीर असतील, याची तो शिकार करतो. मग असे शिकार करून म्हणजे एक प्रकारे हे मांसाहारी प्राणी आहे. त्यामुळं पहा बरं, यातला पोपट मांसाहारी आहे का? कधी बघितलं आहे का की पोपट शिकार करतो? नाही. तर याच्यामध्ये मांसाहारी आहे करकोचा. करकोचा पाण्याजवळ उभा राहतो एका पायावर आणि बगळ्यासारखा आणि मासे खातो. त्यामुळे उत्तर येणार आहे करकोचा, पर्याय क्रमांक चार. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे? गोदावरी, कृष्णा, भीमा. आता ही काय आहे? गोदावरी नदी आहे आपल्या महाराष्ट्रातली. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी, सर्वात महत्त्वाची नदी गोदावरी आहे. ही भीमाशंकर या ठिकाणी नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरीचा उगम होतो. भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम होतो. कृष्णा नदीचा आपल्या महाबळेश्वरजवळ उगम होतो. आता बघा, भीमा नदी भीमाशंकरला, कृष्णा नदी महाबळेश्वरला, गोदावरी नदी गोदावरी नदी त्र्यंबकेश्वरला. या सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावतात, पूर्व दिशेला वाहत जातात. म्हणजे ही नद्यांची नाव आहे. मग पूर्व दिशेने वाहणाऱ्या नद्या आहेत का? पहा पर्याय धरण, सह्याद्री, नर्मदा नद्या. आता याच्यामध्ये सह्याद्री पर्वतात उगम पावणाऱ्याच आहेत नद्या, तर इथं काय येणार आहे नद्यांची नावं म्हटलं तर नर्मदा. आता ही नर्मदा ही नदी पश्चिम वाहिनी, या सर्व पूर्व वाहिन्या नद्या हे सह्याद्रीमध्ये उगम पावतात आणि पूर्व दिशेला वाहत जातात. आणि नर्मदा नदी काय होते पहा बरं, नर्मदा नदी ही या ठिकाणी पहा, नर्मदा नदी सातपुडा पर्वतामध्ये उगम पावते आणि पश्चिम दिशेला वाहत जाते. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून वाहणारी ही नदी आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून म्हणजे नंदुरबार वगैरे या भागातून वाहती गुजरातमध्ये जाते. या नर्मदा नदीवरती आता खूप मोठं धरण ज बांधण्यात आलेलं आहे. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न, चालणे, पोहणे, धावणे. आता पहा या पण क्रिया आहेत, पाहू आपण. चालणे, पोहणे आणि धावणे. चालणे, पोहणे, धावणे. आता या क्रिया पर्याय आहेत उडी मारणे, वाचणे, जवळ आणि झोप झोपणे. आता चालण्यासाठी काय करतो आपण? सगळ्या क्रिया आहेत. चालण्यासाठी हाताचा आणि पायाचा वापर करतो. तुम्हाला पायाचा वापर होतो, हाताचा. अहो पाय जेव्हा आपण पुढे टाकतो तेव्हा एक हात मागे जात आपला असतो, तेव्हा उजवा पाय पुढे असतो तेव्हा डावा हात मागे असतो. म्हणजे या ठिकाणी चालण्यासाठी आपण हाताचा आणि पायाचा वापर करतो. पोहण्यासाठी हाताचा पायाचा वापर करतो, धावण्यासाठी हाताचा आणि पायाचा वापर करतो. मग अशी ही क्रिया करण्यासाठी वापर हाताचा पायाचा केला जाणारा उडी मारणे, या ठिकाणी हाताचा आणि पायाचा वापर केला जातो, उडी मारणे. आता वाचणे, हाताचा पायाचा वापर करतो का रे? नाही, डोळ्याचा वापर करतो, त्यामुळं वाचणे येणार नाही. आता झोपणे, झोपणे पण येणार नाही, कारण झोपण्यासाठी हातापायाचा वापर करतो का? काही नाही, शांत पडतो आणि डोळे बंद करतो. त्यामुळं हाताचा आणि पायाचा वापर करून करणाऱ्या क्रिया उडी मारणे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार आहे. <coughs> ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये. धन्यवाद.